आणि आताच एक बातमी पिंपरी चिंचवडमधून येते. पिंपरी-चिंचवड महापौर पदाची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस लढवू नये असे आदेश राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी दिल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. नाझीम मुल्ला आपल्यासोबत आहे. नाझीम, काय भूमिका आहे राष्ट्रवादीची पिंपरी-चिंचवड महापौर पदासाठीची?
प्राजक्ता, जी महानगरपालिकेची निवडणूक झालेली आहे, 128 जागांसाठी ही निवडणूक होती, त्यापैकी 77 जागा भाजपने मिळवून या ठिकाणी निर्विवाद वर्चस्व गाजवलेलं आहे आणि केवळ 36 जागांवरती राष्ट्रवादी काँग्रेसला या ठिकाणी समाधान मानावं लागलेलं आहे. आणि ज्या पद्धतीनं हे अपयश त्यांना मिळालेलं आहे, कारण याआधी 3 सलग महानगरपालिकांच्या ज्या निवडणुका झाल्या होत्या, म्हणजे 15 वर्ष या ठिकाणी एखादी सत्ता राष्ट्रवादी काँग्रेसकडे होती, त्यामुळं बारामती खालोखाल पिंपरी-चिंचवड हे बालेकिल्ला मानला जात होता, परंतु ज्या पद्धतीने त्यांना सुरुंग या ठिकाणी लागलेला आहे त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसची पुरती इज्जत जी आहे ती या ठिकाणी गेलेली आहे. आणि आता जी महापौरांची निवडणूक 14 मार्चला होणार आहे त्यामध्ये कोणताही उमेदवार उभं न करण्याचे या ठिकाणी पवित्रा राष्ट्रवादी काँग्रेसने घेतलेला आहे, कारण आधीच इज्जत गेलेली आहे तर महापौरची निवडणूक लढवून महापौर आपला होणार नाही, त्यामुळं कसल्याही पद्धतीने आपण शिवसेना असेल, मनसे असेल, अपेक्षा असेल यांची मोठ जरी बांधली तरी आपण त्या आकड्यापर्यंत पोहोचत नाहीये. त्यामुळे पुन्हा एकदा इज्जत घालून घ्यायची नाही, पुन्हा एकदा त्याच बातम्या होतील याच भीतीनं राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी पिंपरी चिंचवडच्या ज्या राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी आहेत त्यांना आदेश दिलेले आहेत की कोणत्याही पद्धतीने आपण महापौर असेल, उपमहापौर असेल किंवा अन्य पद असतील त्या ठिकाणी आपण कोणतीही निवडणूक लढवायची नाही, तर फक्त विरोधी पक्षनेत्याचं पद भूषवायचं आहे आणि ते कशा पद्धतीने भूषवायचं याचेही कानमंत्र अजित पवार यांनी दिलेले आहेत.
नक्कीच. हां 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 नाझीम, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.